शेवटच्या कुस्तीचा फक्त
200 रुपये, 2000 कुठल्या कुस्तीवर? डुबेच्या कुस्तीवर अमोल दादासाहेब भागवत यांच्याकडून 200 रुपये इनाम.
अमोल भाऊ विजय होणाऱ्या पैलवानला अमोल दादासाहेब भागवत यांनी 200 नका 2000 भाऊ 200 ना.
हा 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 हो हो.
परत कुस्ती चालू झाली, परत पंजे की पकड.
या ठिकाणी एक मिनिट शेवटची जी कुस्ती होती त्या कुस्तीला दौंड तालुक्याचे माजी आमदार आणि सहकार पुणे जिल्हा बँकेचे माजी चेअरमन, सहकारातलं एक गाढ अभ्यास असणारं व्यक्तिमत्व सन्माननीय रमेश अप्पा थोरात यांच्या वतीनं सतोशील भाऊ शितोळे यांच्याकडून 21,500 रुपयाचा इनाम या ठिकाणी जमा झालेला आहे.
बोला तात्या बोला.
तसेच दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आरोग्यदूत आदरणीय राहुलदादा कुल यांच्या वतीनं संभाजी काका देशमुख यांच्याकडून 21,500 रुपयाचा इनाम या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे.
किती माती टाकायची वेळ उद्या, पण कुस्ती काय सोडवायची नाही. संतोष भाऊ, अरुणांना, सोपानराव मोहिते असतात. आता तरी झोप लागेल का शांत? महिना झालं पळतात, महिना हे जोडायचं सोपं नाही बरं का. कुस्त्या जोडायच्या सोप. अरे बापरे, जबरदस्त ताकद लावतोय, काकेत हात घातला तुषार डुबेनं.
प्रमोद मधुकर पानसरे यांच्याकडून मधुकर पानसरे यांच्या स्मरणार्थ 501 रुपये शेवटच्या कुस्तीवर जमा झालेला आहे.
संतोष भाऊ जरा जपून तुम्ही सुद्धा, दोघांच्या मध्ये सापडलं तर काही खरं नाही. संतोष जगताप हा पंढरपूर जवळचा पैलवान आहे, सरकोली गावचा. नोंद घ्या सगळ्यांनी, सरकोली आमदार भारतनाना भालके, एक तुफानी ताकदीचे पैलवान, महान मल्ल भारतनाना भालके यांच्या गावचा पैलवान आहे तो. आणि तुषार डुबे
एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी
राहू पिंपळगावचा. आज वडील आलेले, चुलते आलेले, भाऊ आलेले, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो.
या ठिकाणी शेवटच्या कुस्तीवर सावता महादेव जाधव हाराचं दुकान यांच्याकडून शेवटच्या कुस्तीला 2001 रुपयाचा इनाम या ठिकाणी जमा झालेला आहे. त्यांचं मनापासून कौतुक.
वा वा वा, बक्षिसाचा पाऊस पडलेला, सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे कुस्तीकडं. साहेबांनी वेळ दिलेला आहे, साहेबही बसलेले आहेत कुस्ती पहा.
भगवान पांडुरंग भागवत यांच्या स्मरणार्थ विठ्ठल पांडुरंग भागवत यांच्याकडून 501 रुपयाचा इनाम. बघा, तुषार डुबेने कुस्ती मारलेली आहे.
टाळ्या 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 टाळ्या.
दौंड तालुक्याचा
दौंड केसरी किताबाचा मानकरी तात्या आणि याच मैदानात बुलेट मिळवली या तुषार डुबेनं. आज पराक्रम केला पाटसच्या मैदानात.